तर नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. आजचा व्हिडिओ आपण फक्त कापड दुकानदारांसाठी बनवणार आहे की ज्यांचं कपड्याचं दुकान आहे, ज्यांनी नवीनच दुकान टाकलंय किंवा ज्यांना दुकान नवीन टाकायचंय. आता सर्वांना माहिती आहे आपल्या रॉयलची शाखा आहेत, पण रॉयलची शाखा सोडून पण भरपूर उद्योजक आहे, त्यांचं कपड्याचं दुकान आहे, त्यांनी सुरुवात केलेली असती, पण त्यांना माहीत नसतं नेमकं की कसला माल भरायचा असतो, त्यानंतर कोणता माल कस्टमरला आवडतो, मार्केटमध्ये काय ट्रेंड चाललाय व तसंच कोणत्या लेवलचा कोणत्या क्वालिटीचा माल भरला पाहिजे, हे सगळं मी या व्हिडिओ सांगणार आहे. तर तुम्हाला आज माझं मी सॅम्पल रूम पण दाखवणार आहे व तसंच आपल्याकडे कोणते कोणते आर्टिकल अवेलेबल असतात, कोणते कोणते पॅटर्न्स अवेलेबल असतात व तसंच एजी होलसेलर म्हणजे नेमकं काय, आम्ही बाहेरील कापड दुकानदारांना माल देतो का, या सर्व गोष्टी या ब्लॉगमध्ये घेणार आहे. तर हा ब्लॉग तुम्ही नक्की शेवटपर्यंत बघा. तर चला, तर मित्रांनो, हे आपल्या एजी होलसेलर म्हणजेच रॉयल उद्योग समूहाचा रिसेप्शन काउंटर आहे. सर्व ऑर्डर्स इथूनच निघतात, सर्व बिलिंग वगैरे ह्याच काउंटरवरून होतं. व तसेच हे तुम्ही पाहता ही आपली सॅम्पल रूम आहे. तर आपल्याकडे कोणता कोणता माल असतो, कोणते कोणते शर्ट्स अवेलेबल असतात, चला तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता नवीन वेगवेगळ्या फॅब्रिकमध्ये आपल्याकडे चेक्समध्ये माल आहे. तर ट्विल चेक्समध्ये पण आपल्याकडे माल अवेलेबल असतो. त्यानंतर वेगवेगळ्या क्वालिटीच्या प्रकारचा आपल्याकडे वेगवेगळ्या फॅब्रिकमध्ये चेक्समध्ये माल अवेलेबल आहे. हे फक्त सॅम्पल आहे, भरपूर प्रमाणात आपल्याकडे स्टॉक अवेलेबल असतो. त्यानंतर डिजिटलमध्ये तुम्ही पाहू शकता कॉड फॅब्रिकमध्ये आपल्याकडे वेगवेगळे प्रिंट्समध्ये शर्ट अवेलेबल आहे. व तसेच डबल पॉकेटमध्ये पण आपण अशी कन्सेप्ट बनवलेली आहे, तुम्ही पाहू शकता. डबल पॉकेटमध्ये माल असणार आहे, त्यात हा कलर चार्ट आपल्याकडे अवेलेबल आहे. त्यानंतर हा पण कलर चार्ट अवेलेबल तुम्ही पाहू शकता. प्लेन मध्ये पण आपल्याकडे लो रेंज पासून ते हेवी रेंज पर्यंत पूर्ण माल आपण ठेवलेला आहे, पूर्ण माल आपण कव्हर केलेला आहे. तसंच आता सर्वांना माहिती आहे, उन्हाळा येत आहे, उन्हाळ्यानिमित्त खास मी स्पेशल कडक सिरीज बनवलेली आहे. तुम्ही पाहू शकता जूट फॅब्रिक असणार आहे, एकदम स्टार्च, आपण जे स्टार्च घालतो कडक असतं ते स्टीप म्हणतात त्याला, त्या टाईप आपण हा माल बनवलेला आहे. यात जवळजवळ आठ ते नऊ कलर्स आपल्याकडे अवेलेबल आहे. जवळजवळ एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा अकरा आणि बारा बारा कलर्स आपल्याकडे यामध्ये अवेलेबल आहे. तर बऱ्यापैकी ह्यातला स्टॉक संपलेला आहे, काही स्टॉक आपल्याकडे अवेलेबल आहे. तुमच्या दुकानात जर हा माल तुम्हाला ठेवायचा असेल तर नक्की तुम्ही एकदा भेट द्या. त्यानंतर आपण जूट फॅब्रिकमध्ये रॉयल ब्रँडमध्ये इथं तुम्ही पाहू शकता स्मॉल चेक्समध्ये जूट फॅब्रिकमध्ये माल बनवलेला आहे. तसेच फिनिशिंग वगैरे पाहू शकता, एकदम कडक फॅब्रिक असणार आहे. तुम्हाला माहिती आहे उन्हाळा आहे, उन्हाळ्यात जास्त गा-, जाड कपडे घालता येत नाही, त्यासाठी आम्ही एकदम स्मूथ फॅब्रिकमध्ये व तसेच स्टिपमध्ये माल बनवलेला आहे. यात तुम्हाला जवळजवळ पाच वेगवेगळे कलर भेटणार आहे. तुम्ही पाहू शकता कलर चार्ट ब्ल्यू असणार आहे, मरून कलर असणार आहे, नेव्ही ब्लू कलर असणार आहे, तसेच मोरपंखी कलर व तसेच पिंक कलर हा कलर चार्ट असणार आहे. व तसेच तुम्हाला हवा तो कलर चार्ट तुम्ही चूज करू शकता. असं काही ऑप्शन नाही आहे की तुम्हाला सर्वच माल घ्यावा लागेल किंवा सर्व कलर्स घ्यायला लागेल, अशी कोणतीही अट नसणार आहे. तुम्ही पाहिजे तो चूज करू शकता. त्यानंतर डबल पॉकेटमध्ये आपल्याकडे पॉपकॉर्न फॅब्रिकमध्ये पण माल आहे. तर तुम्हाला बऱ्यापैकी माहिती आहे की पॉपकॉर्नमध्ये आता जास्त ट्रेंड चालत नाही, तरी पण आपल्याकडे त्यामध्ये पण माल अवेलेबल आहे. त्यानंतर तुम्ही पाहू शकता ह्याच सिरीजमध्ये आपण मोठे चेक्स बनवलेले आहे. तर ह्याच जवळजवळ आपल्याकडे मित्रांनो सात कलर्स अवेलेबल आहे. फॅब्रिक तेच राहणार आहे, जूट फॅब्रिक, व तसेच सात कलर्स राहणार आहे. ह्यातले काही कलर्स संपलेले आहे, तर हा माल आपल्याकडे अवेलेबल. तुम्ही कलर चार्ट पाहू शकता. कलर चार्ट एकदम इंग्लिश कलर चार्ट असणार आहे. ह्यात तुम्हाला व्हाईट भेटेल, त्यानंतर येलो भेटेल, त्यानंतर नेव्ही ब्लू भेटेल, त्यानंतर जांभळी कलर भेटेल, त्यानंतर मोरपंखी कलर, तसेच पिंक व लाईट येलो कलर भेटेल. तर आपण सर्व आपण जूटमध्ये कव्हर केलेलं आहे. त्यानंतर आपण वळूयात व्हाईटमध्ये. तर व्हाईटमध्ये स्लब लिननमध्ये आपल्याकडे भर-, भरपूर स्टॉक अवेलेबल झालेला आहे. कारण आता उन्हाळ्यात जास्त करून व्हाईट घालतात व तसेच लग्न सराई पण आहे, तसेच आपले मराठी सण पण येत आहे, त्यानिमित्त आपण व्हाईटमध्ये सिरीज घेऊन आलेलो आहे. तर मित्रांनो हा बटन्स बाय रॉयल हा माझा दुसरा ब्रँड आहे. म्हणजे की महाराष्ट्रातील बाहेरचे जे कापड दुकानदार आहे त्यांना मी हा माल देऊ शकतो, त्यांना हा माल भेटू शकतो. बटन्स बाय रॉयलमध्ये आपण प्रीमियम सिरीजमध्ये माल बनवतो. तुम्ही पाहू शकता एक शर्ट आता फ्लावर प्रिंट जास्त चाललेला आहे मार्केटमध्ये, त्या त्यामुळे आम्ही वेगवेगळ्या प्रकारचे माल बनवला आहे. तुम्ही पाहू शकता ह्यात जवळजवळ तुम्हाला दोन तीन चार पाच कलर्स भेटतील मित्रांनो. कलर चार्ट पण एकदम लाईट कलर्स असणार आहे, जास्त भडक कलर किंवा जास्त डार्क कलर आम्ही बनवत नाही. आम्ही तेच कलर बनवतो जे कस्टमरला आवडतात. इंग्लिश कलर चार्ट असणार, तुम्ही पाहू शकता. ज्यांना शक्य होईल त्यांनी एजी होलसेलरला भेट द्या, ज्यांना शक्य होणार नाही खाली आपल्या चॅनलमध्ये डिस्क्रिप्शनमध्ये नंबर देतो, तुम्ही ऑनलाईन पण मागू शकता. तसेच ह्यामध्ये आपण दुसरी प्रिंट पाहू. ह्याचा पण बटन्स लेबल असणार आहे, बटन्स बाय रॉयल. तर हा शर्ट तुम्ही पाहू शकता, एक जवळून दाखव जरा.
प्रॉपर फिनिशिंग तुम्ही पाहू शकता. इथं पॉकेटला ॲक्सेसरीज असणार आहे व तसेच ह्यातला कलर चार्ट पण तुम्ही पाहू शकता. एकदम प्रीमियम असा लुक असणारा हा शर्ट आहे. ह्यामध्ये पण भरपूर प्रमाणात आपल्याकडे स्टॉक अवेलेबल आहे. नवीनच माल आलेला आहे, आता न्यू ट्रेंडिंग माल चालू माल आहे. त्यानंतर ह्यामध्ये आपण कडकमध्ये ह्याच फॅब्रिकमध्ये जरा जास्त कडकमध्ये आपण प्रिंट्समध्ये माल बनवलेला आहे. तुम्ही पाहू शकता स्मॉल प्रिंट्स राहणार त्याच्यावर. कलर चार्ट पण एकदम प्रीमियम आहे. तर असे हे पाच कलर राहतील याच्यामध्ये. हा माल आपल्याकडे भरपूर प्रमाणात अवेलेबल आहे. त्यानंतर ह्यातलीच आपण तीन नंबरची डिझाईन घेऊन आलेलो आहे. तुम्ही पाहू शकता कलर चार्ट. आता मार्केटमध्ये जे त्यांच्याच दुकानाला जास्त सेल आहे, ज्यांच्या दुकानात व्हाईटमध्ये वेगवेगळ्या प्रकारचा वेगवेगळ्या प्रिंटचा व खादीमध्ये स्लब लिननमध्ये असं कडकमध्ये माल अवेलेबल आहे. जास्त करून आता तोच माल चालतो, तो सगळ्या व्हरायटी आपल्याकडे एकाच ठिकाणी अवेलेबल आहे. त्यानंतर मित्रांनो सोबर प्रिंट तुम्हाला तर माहिती बारा महिने चालतात. सोबर प्रिंटमध्ये पण आपल्याकडे भरपूर माल अवेलेबल आहे, तुम्ही पाहू शकता. तर मित्रांनो व्ही इलेव्हन हा आपला लेबल आहे. तुम्हाला माहिती आहे माझ्या इंस्टाग्राम I डीला लास्टला झिरो झिरो इलेव्हन आहे. तर व्ही इलेव्हन म्हणजे आम्ही अकरा म्हणजे असा आम्ही सहज ब्रँड ठरवला होता. तो ब्रँड बनवला, त्या ब्रँडला भरपूर मागणी आली व भरपूर शर्ट्स आम्ही मार्केटला विकतो. महाराष्ट्रातील सर्व कापड दुकानदारांना माल जातो. असं नाही की फक्त आम्ही रॉयल शाखेला माल देतो, महाराष्ट्रातील सर्व कापड दुकानदार हा माल खरेदी करू शकता. तर सोबर प्रिंटमध्ये तर आपल्याकडे भरपूर स्टॉक आहे, तर थोडा तुम्हाला दाखवतो, नंतर पूर्ण स्टॉक मी तुम्हाला एका व्हिडिओमध्ये दाखवतो. तर आपण पूर्ण आहे ना सोबर प्रिंटचे बारा महिने शर्ट चालतात. ऑफिशियल आपण जे ऑफिसमध्ये घालतात किंवा काही नॉर्मल फॉर्मल लुकसाठी घालतात त्यांच्यासाठी आपण स्पेशल फॉर्मल सिरीजमध्ये आपण माल बनवलेला आहे. तुम्ही पाहू शकता सोबर प्रिंटमधून आपला इथून चालू होतो. तर ह्यात काही व्ही इलेव्हन ब्रँड असा राहील, त्यानंतर काही रॉयल म्हणून ब्रँड आहे आपला, तुम्हाला माहिती, तर त्या ब्रँडमध्ये पण राहील. तुम्ही पाहू शकता सर्व प्रिंट. तर सर्व सिलेक्टेड आर्टिकल आहे व तसेच सिलेक्टेड प्रिंट आहे. तुमच्या काउंटरला हा माल थांबणारच नाही, लगेच सेल आउट होणार. त्यानंतर ह्यात तुम्ही पाहू शकता बऱ्यापैकी प्रिंट ठेवलेलं आहे. तर सोबर प्रिंटचा एकाच ठिकाणी इतका जास्त स्टॉक मिळणं इम्पॉसिबल आहे, तर आपण ते पॉसिबल करून दाखवलेलं आहे. तुम्ही पाहू शकता सोबर प्रिंटमध्ये आपल्याकडे भरपूर जास्त स्टॉक प्रमाणात अवेलेबल आहे. तर तुमच्या दुकानासाठी स्पेशल आपले जे कस्टमर असतात, ऑफिशियल कस्टमर असतात, त्यांना ऑफिसला जाण्यासाठी किंवा फॉर्मल लुकसाठी जर माल हवा असेल तर नक्की एकदा या, माल खरेदी करा. कोणत्याही मालाला प्रॉब्लेम आल्यानंतर आम्ही फुल मालाची गॅरंटी देतो, पीस टू पीस रिप्लेसमेंट देतो. तसेच काही इरला, कुठं फाटला, प्रिंट गेली, कलर गेला, या सर्व गोष्टींची जबाबदारी आम्ही घेत असतो. ह्या मालमध्ये भरपूर आर्टिकल अवेलेबल आहे व तसेच पूर्ण मालाची आम्ही गॅरंटी देतो. तर चला आपण वळूया, वेगळे तुम्हाला प्रिंट दाखवतो व आपले रॉयलचे पॅटर्न्स काय असतात ते दाखवतो. चला तर आपण एवढ्या वेळ पाहिलं की आपण सोबर प्रिंटमध्ये कलेक्शन आपल्याकडे भरपूर प्रमाणात अवेलेबल आहे. तसंच आपण ब्रँड कॉपीमध्ये पण थोडाफार माल बनवतो, स्वतः बनवतो आपण. तर तुम्ही पाहू शकता लिनन बेस असणार आहे व तसेच आम्ही ह्याला पॅच लावलेला आहे. ह्या जवळजवळ सहा कलर्स आपल्याकडे अवेलेबल, तुम्ही पाहू शकता. खूप डिमांडेड माल आहे, भरपूर स्टॉक ह्याचा आतापर्यंत आम्ही सेल आउट केलेला आहे, भरपूर स्टॉक राहिलेला आहे. तर ही व्हिडिओ तुम्ही लगेच बघत असाल तर लवकर या, खरेदी करा. खूप दिवसानंतर आले तर हा माल मिळण्याची शक्यता जरा कमी असणार आहे. तसेच तुम्ही पाहू शकता आपला रॉयलचा आम्ही स्वतः कन्सेप्ट बनवतो, वेगवेगळे ब्रँड कॉपीमध्ये पण आम्ही माल बनवतो. तुम्ही पाहू शकता हा शर्ट तुम्ही मॉलमध्ये घ्यायला गेले तर ह्या शर्टची किंमत जवळजवळ अडीच ते तीन हजार रुपये असते. त्यामध्ये हा एक पॅटर्न आपल्याकडे अवेलेबल आहे, तुम्ही पाहू शकता. त्यामध्ये व्हाईट कलर पण असणार आहे. तसेच आम्ही वेगवेगळे पॅटर्न्स आमचे रॉयलचे बनवत असतो. तर ईगलचा हा तुम्ही पॅटर्न पाहू शकता ब्लॅकमध्ये. तर हा मी माल बनवला होता, तर बऱ्यापैकी याचा स्टॉक पूर्ण संपलेला आहे, थोडाफार स्टॉक आमच्याकडे फक्त राहिलेला आहे. तसेच बॅक प्रिंटमध्ये पण भरपूर आम्ही वेगवेगळे कन्सेप्ट बनवत असतो, तुम्ही पाहू शकता. आमच्याकडे ब्रँड कॉपीचा अजून भरपूर माल लोड होणार आहे. तसेच आता ही प्रिंट आपल्याकडे अवेलेबल आहे, तर तुम्हाला हवी असेल तर लवकर व्हिजिट करा. तसेच तुम्हाला तर माहिती लाइनिंगमध्ये आता खूप ट्रेंड चालू आहे, कडकमध्ये पेपर खादीमध्ये ह्या टाईप तुम्हाला पॅटर्न आपल्याकडे पाहायला भेटतील वेगवेगळे. तसेच स्मॉल पायपिंगमध्ये तुम्ही पाहू शकता फिनिशिंग प्रॉपर केलेली आहे.
प्रीमियम असा शर्ट असणार आहे. हे शर्ट तुम्ही जर शिवण्यासाठी गेले तर ह्या शर्टची किंमत जवळ दोन दोन हजार ते अडीच हजार रुपयेपर्यंत ह्या शर्टची किंमत जाते. आपल्याकडे होलसेलमध्ये भरपूर असा कमी रेट आहे, तुम्ही एकदा नक्की विजिट करा. तसेच ह्यात ऑप्शन राहणार आहे वेगवेगळ्या कलरचा. त्यानंतर आपण कप अँड कॉलरमध्ये इम्पॉर्टेड फॅब्रिक असणार आहे, त्यामध्ये हा एक पॅटर्न बनवलेला आहे. कप ब्लॅक असणार आहे, कॉलर ब्लॅक असणार आहे. ह्यात दोन कलर ऑप्शन आहे. ज्यांना कुर्ते हवे, कुर्त्यामध्ये पण भरपूर कन्सेप्ट आहे. ट्वेंटी टू लाईन मध्ये, बटन्स लाईन मध्ये आपण हा कुर्ता बनवलेला आहे, तुम्ही पाहू शकता. मोठे बटन असणार आहे, डबल पॉकेट असणार आहे. डबल पॉकेटला पण आपण मोठे मोठे बटन्स लावलेले आहे, तुम्ही पाहू शकता. खूप डिमांडिंग चालू आहे आता. तसेच ह्यात तुम्हाला जवळजवळ चार कलर्स पाहायला भेटतील, पाहू शकता तुम्ही. तसेच हे जरीमध्ये पण तुम्हाला कुर्ते आपल्याकडे अवेलेबल आहे, ह्या टाईप पण तुम्हाला कुर्ते भेटू शकतात. त्यानंतर हे वेगळे कॉम्बिनेशन मध्ये मॅचिंग मध्ये पण तुम्हाला कुर्ते आपल्याकडे अवेलेबल आहे. तसेच कडक पेपर खादीमध्ये ड्युअल कलर मध्ये आपण कुर्ते बनवलेले तुम्ही पाहू शकता, खास पुढाऱ्यांसाठी. तर हा माल आपल्या काउंटरला जर ठेवला तर हा माल जास्त काळ राहत नाही, दिसत कलर चेंजिंग होतो, तुम्ही पाहू शकता. ह्यात आपल्याकडे तीन तीन चार कलर्स अवेलेबल आहे. व तसेच प्लेन चार्ट तर भरपूर आपल्याकडे कमी रेंज पासून सुरू होतो. प्लेन चार्ट पण भरपूर आहे आपल्याकडे, जवळजवळ ते आपल्याकडे दहा बारा वेगवेगळे कलर आहे ह्या चार्टमध्ये. खासदार लिननमध्ये अठरा कलर आहे व तसेच आपल्या ॲपल लायक्रामध्ये पण जवळजवळ अठरा ते सतरा कलर्स आहे, ते पण मी तुम्हाला दाखवतो. तर आपण एक एक हे करू. डबल पॉकेटमध्ये भरपूर स्टॉक असतो, तर आता पूर्ण स्टॉक संपलेला आहे. आता माझ्याकडे दोन सॅम्पल आहे, तुम्ही पाहू शकता. एकदम प्रीमियम क्वालिटी असणार आहे. व तसेच ह्याचा माल आमच्याकडे शिल्लकही राहत नाही, खूप ऑर्डर असतात, त्यामुळे हा माल जास्त तुम्हाला दाखवता येणार नाही. नेक्स्ट ब्लॉगमध्ये मी दाखवायचा प्रयत्न करेन. तसंच तुम्ही पाहू शकता रॉयलमध्ये आपल्या लिनन सिरीजमध्ये आपण ह्यात भर भरपूर म्हणजे भरपूर बारा तेरा आपण वेगवेगळे डिझाईन काढले होते, कलर होते. तर ह्यातले तीन कलर्स आपल्याकडे अवेलेबल आहे, pink colour, navy blue colour व तसेच ग्रे कलर. हे तीन कलर्स आपल्याकडे अवेलेबल आहे, ज्यांना पाहिजे ते खरेदी करू शकतो. व तसेच प्लेन सॅटिनमध्ये, सॅटिनचा खूप माल चालतो तुम्हाला माहिती आहे. सॅटिनमध्ये प्रीमियम क्वालिटीमध्ये आपल्याकडे जवळजवळ तुम्ही पाहू शकता चार पाच सहा सात आठ नऊ दहा दहा कलर्स अवेलेबल आहे. कलर शर्ट तुम्ही पाहू शकता व क्वालिटी पण पाहू शकता. शर्टची फिनिशिंग प्रॉपर असणार आहे.
जास्त भडक कलर नसणार आहे, काउंटरला चालणारे कलर व जे कस्टमरचे डिमांड असते तेच कलर आपल्याकडे अवेलेबल आहे मित्रांनो. तसेच ह्यानंतर आपण वळूया स्लब लिननमध्ये तुम्हाला ही प्रिंट दाखवायची आहे व्हाईटमध्ये, स्पेशल व्हाईटमध्ये उन्हाळ्यासाठी. तर स्पेशल व्हाईटमध्ये स्लब लिननमध्ये फॅब्रिक एकदम प्रीमियम आहे. फॅब्रिक तुम्ही स्वतः येऊन चेक करू शकता, एकदम हेवी फॅब्रिक आहे व रेट मार्केटपेक्षा खूप कमी राहणार आहे, कारण स्वतः आमचा कारखाना आहे व स्वतः आम्ही मॅन्युफॅक्चर करतो. तुम्ही प्रिंट पाहू शकता, सिल्वर शाईन आहे, तसेच सिल्वर प्रिंट आहे त्याच्यावर. त्यामध्ये तुम्हाला जवळजवळ चार पाच वेगवेगळे डिझाईन बघायला भेटतील, तुम्ही पाहू शकता. तर ह्यामध्ये पण आपल्याकडे स्टॉक अवेलेबल आहे. तसेच उन्हाळ्याला जास्त करून कस्टमर आपल्याला हाच माल मागतात. त्यानंतर लायक्रामध्ये तुम्हाला माल दाखवतो. तर लायक्रामध्ये तुम्ही पाहू शकता या प्रकारे आपण माल बनवलेला आहे कॉपीमध्ये. तर एकदम प्रीमियम लायक्रा असणार आहे. ह्यात जवळजवळ तीन चार डिझाईन अवेलेबल आहे आपल्याकडे. त्यामध्ये तुम्हाला या प्रकारे पण डिझाईन भेटतील, गुच्चीमध्ये भेटेल, एलवीमध्ये भेटेल. तसेच हे मोठे पण मोठे पण प्रिंट्स आपल्याकडे अवेलेबल आहे जास्त प्रमाणात. तर हा पूर्ण आपल्याकडे कलर चार्ट असणार आहे. त्यानंतर स्पेशली टॉवेल फॅब्रिकमध्ये आपल्याकडे तुम्ही पाहू शकता स्ट्राईपमध्ये युनिक अशी कन्सेप्ट आहे. फॅब्रिक एकदम प्रीमियम राहणार आहे, हेवी क्वालिटीचं फॅब्रिक राहणार आहे, जास्त जी एस एमचं. पाहू शकता शर्ट तुम्ही, हा रॉयल ब्रँडमध्ये शर्ट राहणार आहे, व्ही इलेव्हनमध्ये ब्रँड राहणार आहे. तर तुम्ही येऊन परचेस करू शकता. त्यानंतर ह्यामध्ये भरपूर अशा आपल्याकडे वेगवेगळे डिझाईन्स अवेलेबल आहे, वेगवेगळे स्ट्राईप असणार, सिक्वेन्स असणार आहे. हे त्याचा कलर चार्ट असा असणार आहे, पूर्ण वेगवेगळे आर्टिकल असणार आहे, प्रत्येकाची डिझाईन वेगळी असणार आहे. तुम्ही लाईव्ह एकदा येऊन पाहू शकता, भरपूर अशा ह्याच्यात अवेलेबल तुम्ही इथं पाहू शकता. प्रत्येकाची डिझाईन वेगळी राहणार आहे. जवळजवळ आहेत अठरा ते एकोणीस डिझाईन असणार आहे. त्यानंतर नाईट पॅन्टचं पण तुम्ही पाहू शकता. नाईट स्टॉक, नाईट पॅन्टमध्ये स्टॉक येत असतो, जात असतो. तर हे सॅम्पल तुम्ही पाहू शकता, सर्व प्रकारचे नाईट पॅन्ट आहे. काही स्टॉक ह्यातला संपलेला आहे, नवीन स्टॉक थोड्या दिवसात परत रिलोड होणार आहे. तसंच इकडे पण नाईट पॅन्ट तुम्ही पाहू शकता. प्रीमियममध्ये पण आपल्याकडे नाईट पॅन्ट अवेलेबल तुम्ही पाहू शकता. ह्या सा-, ह्या टाईपची प्रिंट असणार आहे त्यावर. बेसिक पण नाईट पॅन्ट तुम्हाला भेटून इथं भेटून जाईल.
तसेच बॅक प्रिंट, साईड प्रिंट, वेगवेगळे ब्रँड्स. त्यानंतर शॉर्ट्स पण आपल्याकडे अवेलेबल ब्रँडमध्ये. शॉर्ट बेसिक पण भेटेल, नॉर्मल एकदम कमी रेंजची पण शॉर्ट आपल्याकडे अवेलेबल आहे व हेवी रेंजची पण शॉर्ट अवेलेबल आहे. भरपूर आपल्याकडे सॅम्पल आपल्या एका गोडाऊनमध्ये पाहायला भेटतील. त्यानंतर हे शॉर्ट्स तुम्ही पाहू शकता, जवळजवळ शंभर ते दीडशे शॉर्ट्सचे वेगवेगळे आपल्याकडे आर्टिकल अवेलेबल आहे. एकदा येऊन नक्की विजिट करून पहा. टी शर्टमध्ये भरपूर माल होता, तर भरपूर माल आपल्या संपलेला आहे. तर टी शर्टचा माल लवकरच लोड होईल एवढ्या एक दोन दिवसात. त्यानंतर वळूयात आता आपण कुर्त्यांकडं. तर हे तुम्ही पाहू शकता, तर ह्या टाईपमध्ये आपल्याकडे कुर्ते अवेलेबल आहे चिकन फॅब्रिकमध्ये. तर भरपूर डिमांड आहे याची. ह्याचा स्टॉक खूप आधी आला होता, तर थोडा स्टॉक राहिलेला आहे आपल्याकडे अवेलेबल याचा. डायमंड फॅब्रिक असं म्हणतात त्याला. तर ह्या डायमंड फॅब्रिकमध्ये आपल्याकडे भरपूर माल अवेलेबल आहे. ह्यात जवळजवळ सहा डिझाईन आहे, हे चार व हे दोन आहे, सहा डिझाईन असे तुम्हाला भेटतील. त्यानंतर पेपर खादीमध्ये, प्लेन पेपर खादीमध्ये सर्वात जास्त आमचं चालणारा हॉट रनिंग माल आमच्याकडं कायम अवेलेबल असतो जास्त प्रमाणात. तर पेपर खादी पण भेटेल तुम्हाला. तसंच रॉयलचा आपला पॅटर्न पण तुम्हाला भेटेल, तुम्ही पाहू शकता. स्काय ब्ल्यू स्काय ब्ल्यू कलरचं कॉम्बिनेशन आहे, माझा फोटो पण आहे. तर आमच्याकडे सॅटिनमध्ये भरपूर वेगवेगळे वेगवेगळे मध्ये आपल्याकडे प्लेनमध्ये चार्ट अवेलेबल आहे. तर ह्याचे बाकीचे कलर्स आता संपलेले आहेत, लवकरच फुल होईल याची. तसेच तुम्हाला पेपर खादी त्यात पण भरपूर स्टॉक आपल्याकडे अवेलेबल आहे. वेफलमध्ये पण तुम्ही पाहू शकता, जवळजवळ सात कलर वेफलमध्ये आपल्याकडे अवेलेबल आहे. जास्त चालणारा माल व मार्केटपेक्षा रेट खूप कमी असणार आहे. त्यानंतर गोल्डन प्रिंट तुम्ही ऐकलं असेल तर गोल्डन प्रिंटमध्ये पण भरपूर स्टॉक अवेलेबल आहे, पण ह्यात दोनच कलर राहिलेले, सहा कलर होते. तसेच जूट फॅब्रिकमध्ये स्ट्राईपमध्ये तुम्ही मागाशी पाहिला, त्यातून हा वेगळा माल आहे, वेगळा कलर चार्ट आहे, युनिक एकदम. ह्यात जवळजवळ सहा कलर्स अवेलेबल आहे. त्यामध्ये ह्या स्ट्राईपमध्ये पण डिझाईन आपल्याकडे अवेलेबल आहे, तुम्ही पाहू शकता. ह्यात पण जवळजवळ सहा ते सात कलर्स अवेलेबल आहे.
त्यानंतर आपण तुम्ही पाहू शकता कडक फॅब्रिकमध्ये जकार्ड टाईप वेगवेगळे असे छोटे छोटे स्मॉल स्मॉल त्याच्यावर डिझाईन असणार आहे. ह्यात जवळजवळ तुम्ही पाहू शकता एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा अकरा कलर्स ह्याच्यामध्ये अवेलेबल आहे. कलर चार्ट एकदम प्रीमियम राहणार आहे, क्वालिटी एकदम प्रीमियम राहणार आहे. तुम्ही लाईव्ह पाहू शकता शर्टची क्वालिटी. तर कलर चार्ट तुम्हाला शेवट व्हिडिओच्या लास्टमध्ये असं दाखवेल किंवा असंच दाखवेल. तर तुम्ही पाहू शकता आता मी जो शर्ट घातलेला आहे आता ह्याचा खूप ट्रेंड चालू आहे मोठ्या बटनांमध्ये, सिंगल पॉकेट डबल पॉकेट. तर आपल्याकडे सिंगल पॉकेटचा माल अवेलेबल झालेला आहे. तुम्ही पाहू शकता हा त्याचा कलर चार्ट आहे, पूर्ण कलर चार्ट एकदम प्रीमियम मित्रांनो, तुम्ही लाईव्ह पाहू शकता. खूप हेवी पीस आहे व तसाच खूप हेवी माल आहे. तुम्ही एकदा या, नक्की विजिट करा. पहा त्यात भरपूर आपल्याकडे कलर अवेलेबल आहे. किती कलर शिवम? सहा कलर आहे ना? सहा कलर्स मध्ये तो माल बनवलेला आहे आपण. कोणत्याही शर्टला काहीही प्रॉब्लेम आला तर आम्ही पूर्ण जबाबदारी घेतो, पूर्ण रिप्लेसमेंट वॉरंटी देतो. पण शक्यतो कधी असं होत नाही की प्रॉब्लेम आलाय. हजारातून एखाद्या शर्टच्या शर्टला प्रॉब्लेम येऊ शकतो. त्यानंतर तुम्ही काही ते तुम्हाला लाईव्ह दाखवतो मी. एक मिनिट. आता व्हाईटमध्ये व्हाईटकडे वळूयात आपण. तर व्हाईटमध्ये लिनन बेसमध्ये हाफमध्ये तुम्ही पाहू शकता शर्ट बनवलेला आहे आपण. आमदार पॅटर्न असं नाव दिलेलं आहे. तर असं भरपूर आधी पण आम्ही भरपूर स्टॉक विकलेला, आता आपण भरपूर स्टॉक बनवलेला आहे. आपल्याकडे माल अवेलेबल आहे. ह्यात तुम्हाला फुल पण भेटेल, हाफ पण भेटेल. पाहू शकता तुम्ही, जास्त सेल होणारा माल आहे हा, एकदम हॉट आर्टिकल आहे. तसेच तुम्ही पाहू शकता ह्यात पेपर खादीमध्ये पण अवेलेबल आहे, हे लिननमध्ये अवेलेबल आहे, हे लिनन फॅब्रिक आहे. तसंच हे पेपर खादी असणार आहे. पेपर खादीमध्ये तुम्ही पाहू शकता तुम्हाला फुल भेटणार आहे. त्या प्रकारे प्रिंट असणार आहे, स्ट्राईप असणार आहे. त्यात जवळजवळ पाच वेगवेगळे कलर्स अवेलेबल आहे. तर आता वेगळा आपण प्रीमियम सेक्शनकडे येऊ. तर हा प्रीमियममध्ये प्युअर कॉटन, प्युअर कॉटनमध्ये शर्ट आहे. तुम्ही पाहू शकता याच्यावर स्ट्राईप आहे, सॅटिन स्ट्राईप राहणार आहे याच्यावरती. तर ह्यात जवळजवळ मित्रांनो एक चार कलर्स अवेलेबल आहे. ह्याच्यात अजून एक दोन कलर होते, ते संपले मला वाटतं स्टॉक. त्यानंतर हे तुम्ही पाहू शकता एकदम प्रीमियम एकदम प्रीमियम क्वालिटीमध्ये आपण शर्ट बनवलेले आहे. फिनिशिंग, त्यानंतर फॅब्रिक, बटन्स, I D तुम्ही पाहू शकता. फिटिंग एकदम स्टँडर्ड फिटिंग राहणार आहे. ह्यामध्ये कलर चार्ट पण खूप छान आहे, तुम्ही पाहू शकता. हा याचा कलर चार्ट आहे. ह्यातले एक दोन कलर संपलेले आहे तरी पण रनिंग आयटम आहे. त्यानंतर ह्यात black and white specially available आहे. फिटिंग एकदम प्रॉपर राहणार आहे. ह्यातच कॉटनमध्ये जवळजवळ सहा कलर्स अवेलेबल आहे. डिझाईन वेगळी आहे, कापड तेच राहणार आहे प्युअर कॉटन व तसेच ह्याची क्वालिटी खूप वेगळी आहे. जी एस एम पण जास्त आहे व फॅब्रिक पण खूप जास्त महागातलं आहे, त्यामुळं शर्ट बनवताना आम्ही खूप छान बनवलेला आहे याला. तर एवढी सगळी व्हरायटी आपल्या एजी होलसेलरमध्ये अवेलेबल आहे. अजून दाखवण्यासाठी भरपूर आहे. तसेच इथे स्ट्राईपमध्ये माल आहे, प्लेनमध्ये तुम्ही सॅटिनमध्ये, ॲपल लायक्रामध्ये पाहू शकता. तसेच पेपर खादीमध्ये पाहू शकता. पेपर खादीमध्ये, त्यानंतर खासदार लिननमध्ये. तर खासदार लिननमध्ये माल भरपूर प्रमाणात आम्ही सेल आउट करतो, त्यामुळं कायम आमचा फॅक्टरीमध्ये माल बनत असतो. तर तो माल लवकरच परत येईल. जवळजवळ त्यात सतरा ते अठरा कलर तुम्हाला बघायला भेटतील. सोवर प्रिंटमध्ये पण इथं पण माल भरपूर अवेलेबल तुम्ही पाहू शकता. त्यानंतर त्या फॅब्रिकचं नाव काय रे, आठवत नाही मला रे.
Quarantine quarantine.
हा, कोरन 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 फॅब्रिक ना रे, कोरन होतं का वेग?
हम्म. स्टार्ट.
तर मित्रांनो, जो शर्ट बनवायला खूप म्हणजे डोकं लागतं म्हणता येईल किंवा त्रास होतो, असा शर्ट आम्ही कायम बनवत असतो. तर मी डायमध्ये दोन वर्षापूर्वी शर्ट्स बनवले होते, तर त्याची इतकी डिमांड होती, भरपूर डिमांड होती, मी सर्व स्टॉक विकला. त्यानंतर आता कस्टमरची रिक्वायरमेंट होती, त्यामुळे मी पूर्ण परत माल बनवलेला आहे. लिनन फॅब्रिक राहणार आहे प्रॉपर, एकदम प्रीमियम ओरिजिनल लिनन फॅब्रिक राहणार आहे. त्यामध्ये तुम्ही पाहू शकता कलर शर्ट एकदम प्रीमियम असणार आहे. हा माल मी अजून ह्याची अपडेट दिलेली नाहीये, हा माल शिल्लक राहणारच नाहीये. ह्याचा रेट थोडा हेवी असणार आहे, पण क्वालिटी एकदम प्रीमियम आहे. तुम्ही कलर चार्ट पण पाहू शकता, एक युनिक कलर चार्ट इंग्लिश कलरचा आपल्याकडे अवेलेबल आहे. तर असं आपलं एजी होलसेलर आहे. ह्यात तुम्हाला अजून मी कुर्ते पण राहिलेत, कुर्ते दाखवतो. कुर्त्यामध्ये बघा तुम्ही कलर पाहू शकता. आता एक कुर्ता मी तुम्हाला ओपन करून दाखवतो. फुल बाईन मध्ये आपण कुर्ते बनवलेले तुम्ही पाहू शकता. एकदम कडक फॅब्रिक असणार आहे व तसेच कप कॉलर असणार आहे या कुर्त्यांना, तुम्ही पाहू शकता. त्यानंतर मॅचिंगला आपण गोल्डन व ब्लॅक बटन्स लावलेले आहे. ह्या कुर्त्यांची अपडेट दिल्यानंतर मला माहिती आहे हा माल लगेच संपणार आहे. ह्या जवळजवळ बारा कलर्स अवेलेबल, ते पण सगळे इंग्लिश कलर आहे, तुम्ही पाहू शकता.
तुम्हाला जर हवा असेल तर लवकर भेट द्या, खरेदी करा. शक्य होत नसेल तर ऑनलाईन पण तुम्ही हे करू शकता, ऑनलाईन मागू शकता, खाली नंबर देईल. तर मित्रांनो, आज आपण एजे होलसेलरची फक्त सॅम्पल रूम शर्टचीच पाहिलेली आहे. ह्यात भरपूर आपले जीन्सची सॅम्पल रूम राहिलेली आहे, जीन्स नंतर टी शर्ट राहिलेले आहे, त्यानंतर मित्रांनो आर्मानी राहिलेले आहे, ट्विल फॅब्रिकमधील वेगवेगळ्या फॉर्मल पॅन्ट्स राहिलेले आहे. तर हे सर्व एका व्हिडिओत घेणं पॉसिबल होणार नाही, ती व्हिडिओ खूप मोठी होईल. त्यामुळं आजचा व्हिडिओ फक्त आपण शर्टसाठी बनवलेला आहे. आपण सर्व होलसेलमध्ये विकतो, तसेच शर्ट विकतो, टी शर्ट विकतो, आर्मानी विकतो, जीन्स विकतो, अजून नाईट पॅन्ट विकतो. ह्या सर्व ऑल मेन्स ॲक्सेसरीज आपल्याकडे अवेलेबल असतात. तर काळजी करू नका. तुमचं जर कपड्याचं दुकान असेल व तुमच्या दुकानात तुम्हाला सेल वाढवायचा असेल तर तुम्ही नक्की एकदा दिघीमध्ये ममता स्वीट होम चौकाच्या मागे रॉयल उद्योग समूहाला भेट द्या. तर तुम्हाला पाहिजे तसं तुमच्या दुकानासाठी माल एकदम कमी किमतीत मिळेल. तर तुम्ही माणसाल कमी किमतीत कसं? तर मित्रांनो, हा जो माल तुम्हाला मी जो दाखवलाय तो माल जिथं बनतो तो स्वतः माझ्या कारखान्यामध्ये बनतो. मी नेक्स्ट व्हिडिओ कारखान्याची दा-, दाखवल तुम्हाला, कारखान्यावर जाऊन माल कसा बनतो, कसा डिस्पॅच होतो, कसा ह्या गोडाऊनला येतो, हे सर्व व्हिडिओ सांगेल तुम्हाला. पण आजच्या पुरता आपण हा फक्त एजी होलसेलर म्हणजे नेमकं काय, होलसेल आम्ही काय काय करतो हे दाखवण्यासाठी हा व्हिडिओ बनवलेला आहे. बाकी तुम्हाला हा ह्या सर्व एरिया आपला सॅम्पल रूमचा एरिया आहे. इथून पूर्ण शाखेला किंवा महाराष्ट्रातील जे दुकान आहे कापड दुकानदार त्यांना माल डिस्पॅच होतो, त्यांना आमच्याकडून माल सु-, पूर्ण ट्रान्सपोर्टची सुविधा पण भेटते. आम्ही चांगली सर्व्हिस देतो, त्यांना माल पोहोचवतो. व तसेच ह्याचे अपडेट आपल्या रॉयल मेन्सवेअरच्या मुख्य शाखेला पण येते व तसेच एजी होलसेलरला पण येते. तर त्या आयडींना तुम्ही फॉलो करून ठेवा, खाली मी इथं आयडी टाकतो. त्यानंतर मित्रांनो, तुम्हाला तुमचं दुकान नवीन असेल व दुकान कसं चालवावं कळत नसेल व कोण मार्गदर्शन करत नसेल तर बिंदास माझ्याकडे या, माझ्याकडून मी होईल तेवढं मार्गदर्शन करेन. त्यानंतर मित्रांनो, असं नाही की जो रॉयल शाखा घेणार तोच माझ्याकडे येणार, असं नाही. तुमचं कुठेही कसलंही कपड्याचं दुकान असू दे, नक्की एकदा भेट द्या. व्यवसाय कसा करायचा, व्यवसाय कसा करतात व दुकानात सेलिंग कशी वाढवायची, ऑनलाईन शॉपिंग कशी करायची, या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला शिकवल. तर आजचं पुरतं हाच व्लॉग इतकंच कर ठेवतो मित्रांनो. तुमचं प्रेम व तुमची साथ अशीच राहू दे. ज्यांना कोणाला व्लॉग आवडला असेल त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. नेक्स्ट व्लॉग मी गार्मेंट्स वरती पूर्णपणे बनवल. तोपर्यंत धन्यवाद.